श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुमचं माझ्या Jyotsna's कुकिंग या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सर्वजणी आणि कसं चाललं आहे तुमचं नक्की सांगा बरं काय कमेंटमध्ये. आणि आजची आपली रेसिपी आहे, आपण इडली डोसा करतो, इडली डोसाचं कधी सारण करतो, घरी करतो किंवा कधी बाहेरून मागवतो, तर ते काय होतं थोडं उरतं, तर त्याचेच आपण आज मस्त असा ढोकळा केलेला आहे. तीच रेसिपी होणार आहे, झटपट आहे, 10 मिनिटात कमीत कमी, म्हणजे उरलेलं जे थोडं सारण असतं ना त्याची बघा मस्त झालं की नाही ढोकळा, खूप असा स्पॉन्जी झालेला आहे आणि बघा तुम्ही थिकनेस पण बघू शकता, खूप छान झालेला आहे. तीच रेसिपी आपण याच्यामध्ये बघणार आहोत आणि मी थोडा तुम्हाला टिप्स पण देणार आहे याच्यामध्ये. बघा आपलं एवढं हे बॅटर उरलेलं होतं, अशा पद्धतीने थोडंच आहे हे, हो की नाही. बघा उरतंच ना आपल्याकडे, फ्रीजमध्ये राहतच, खूप वेळ राहतं. बघा अशा पद्धतीने आपण ते फ्रीजमधून बाहेर काढलं होतं, तर थोडं नॉर्मल टेम्परेचर केलं होतं. इडली डोसाचं बॅटर आहे हे. आणि त्याच्यानंतर आपण एक भांडं घेतलेलं होतं बघा अशा पद्धतीने, आणि आपण ढोकळा ठेवायचा म्हणजे स्टीम करून घ्यायचं, त्याच्यासाठी एक भांडं ठेवलेलं होतं आणि त्याच्यात आपण एक चाळणी ठेवली होती आणि त्याच्यामध्ये जे आपण ढोकळं लावणार आहे ते भांडं ठेवलेलं होतं. आणि आपल्याला हे बरोबर बघायचं आहे कसं जमतं आहे, कारण ढोकळा हा पूर्ण स्टीमवरच होणार आहे आणि आपल्याला असंच भांडं घ्यायचं ते त्याच्यामध्ये मावेल बरोबर बसेल. आणि जेव्हा भांडं आपण काढू वगैरे ना त्याच्यानंतर बघा अशी आपल्याला गॅप पण पाहिजे, कारण कधी कधी काय होतं की ना चटका वगैरे लागण्याची शक्यता असते. तर ते जे भांडं घेतलं आपण सर्व्हिस सेटिंग आधी करून घेणार आहोत. आपण पाणी ठेवलेलं आहे भरपूर आणि चाळणी ठेवली आणि भांडं ठेवलं आणि त्या भांड्याला आपण छान तेलाने ग्रीस करून घेणार आहोत. आपण ब्रशने पण करून घेऊ शकतो, पण हाताने छान असं मस्त ग्रीस होऊन जातं. बघा अशा पद्धतीने आपण त्या डब्याला छान ग्रीस करून घेऊ, म्हणजे ढोकळा व्यवस्थित निघेल. आपण साधा रवा बेसनाचा पण ढोकळा याच पद्धतीने करू शकतो. बघा छान आपण ग्रीस केलेलं आहे, भांडं आपलं रेडी आहे. आता आपण ते सारण रेडी करूया. जे आपलं सारण आहे त्याच्यामध्ये आपण मीठ आधीच घातलेलं आहे. आता थोडंसं इनो घेऊया, सारण कमी होतं म्हणून थोडंच घातलं आणि थोडं ते इनो ॲक्टिवेटेड करायला मी पाणी घातलं आणि हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. पटपट छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं इनो घातल्याबरोबर आणि काहीही वेळ न घालवता आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे पूर्ण ते बॅटर. आणि त्याच्यानंतर आपल्याला ते त्या भांड्यामध्ये ओतायचं, जे आपण छान तेलाने असं ग्रीस करून घेतलं आहे. बघा असं मस्त फुल थोडंसं थोडंसं फुलतं बरं बॅटर, इनो घातलं ना कोणतं पण, बघा अशा पद्धतीने व्यवस्थित आपलं बॅटर रेडी आहे. आणि ते आपण वेळ न घालवता पटकनच आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं. बघा अशा पद्धतीने आपण संपूर्ण इडली डोसाचं बॅटर जे आहे ते घातलेलं आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपण थोडा एक बबल आला तर आपण त्याला असं टॅप करून घेऊया आणि लगेच आपल्याला वेळ न घालवता ते आपल्याला स्टीम करायला ठेवायचं आणि त्याच्यावर आपण छान झाकून देऊया. 10 ते 15 मिनटं, 15 मिनटं किंवा 20 मिनटं, बॅटर जर जास्तच लिक्विडी असेल तर 20 मिनटं आपण होऊ देऊया. आणि बघा मस्त झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण एक सुरी घालून बघूया. सुरीला काही लागलं नाही म्हणजे आपला ढोकळा बरोबर आहे. आणि तुम्ही बघू पण शकता किती छान असा तो सुटलेला देखील आहे. बघा सुरी आपली क्लीन निघाली आहे. मी दोन्ही तिन्ही चारी बाजूंनी खोचून बघितली आणि म्हणजे आपला मस्त हा ढोकळा झालेला आहे, छान शिजलेला आहे. आणि आपण याला थोडं काढून घेऊया. आणि मी सांगितल्याप्रमाणे गॅप होती ना, तर बघा आपण व्यवस्थित छान सांडशीने काढून घेतला होता. ताटामध्ये प्लेटमध्ये पण आपण ठेवू शकतो, पण मी सेफ साईड प्रिफर करते. बघा किती छान सुटलेलं आहे, छान दिसतोय ना दोन्ही तिन्ही बाजूनी. मी याला थोडा थंड होऊ देऊया, तोपर्यंत आपले घरचे 2-4 कामं होऊन जातात. बघा अशा पद्धतीने. आणि मस्त छान झालेला सुटलेला आहे. थोडा सुरीने आपण त्याला हे करून घेऊया. गरम गरमच आहे. मी ट्राय केला पण म्हटलं थांबून जाते थोडंसं. आणि बघा अशा पद्धतीने मस्त असा आपला हा ढोकळा रेडी आहे. त्याच्यानंतर थोडं 5-10 मिनिटांनी बघा छान थोडंसं थंड झालेलं होतं भांडं. मग आपण पुन्हा सुरी खुचून घेतली होती, एक दोन <clears throat> दोन्ही तिन्ही साईडने अशी गोल फिरून घेतली होती आणि त्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलं होतं. आणि बघा खूप छान मस्त असा स्पॉन्जी स्पॉन्जी ढोकळा आपला बघा, हो की नाही. मग त्याला असं उलटं करून घेतलं मी, असंही छान दिसत होता, पण मग कारण थंड झाला होता म्हणून असं उलटं. बघा किती छान दिसतोय ना, खूप सुंदर झालेला होता. बघा जवळून बघा, तुम्हाला तर आणखी छान वाटेल. बघा छान दिसतंय ना, थोडा इडलीसारखाच वाटतो पण हा मस्त, कारण ते इडली बॅटरच आपण केलेला आहे. याचे छान आपण कट करून घेणार आहोत व्यवस्थित, जसं जमेल तसं. आणि छान मस्तपैकी स्क्वेअर स्क्वेअर शेपमध्ये मी छान छोटे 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 पार्ट करून घेतले होते. आणि त्याच्यानंतर बघ असे लांब लांब काढून घेतले. मग त्याच्यानंतर आपण त्याला मधून मधून आणखी स्क्वेअर त्याचे असे छोटे छोटे क्यूब्स आपण असे करून घेतलेले होते. बघा अशा पद्धतीने मस्त, हो की नाही, छान दिसतंय ना. बघा तुम्हाला आणखी दाखवते, छान मस्त असं स्पॉन्जी स्पॉन्जी झालेला होता ढोकळा, असं आहे. आणि आता आपण करूया फोडणीची तयारी. फोडणीसाठी मी थोडीशी बघा तुम्हाला तिथे प्लेटमध्ये थोडी कोथिंबीर दिसत असेल, मिरची आणि कढीपत्ता घेतलेला आहे. थोडं आपण तेल घातलेलं आहे, थोडाच ढोकळा होता म्हणून आपण थोडंच घातलेलं आहे. छान आपण त्याच्यामध्ये मोहरी घालूया, मोहरीनंतर थोडंसं हिंग घालूया आणि मस्त हे कढीपत्ता, मिरची आणि कोथिंबीर पण घालूया. फोडणीतली कोथिंबीर जर तुम्हाला पाहिजे असेल ना, त्या खूप फोडणीतल्या कोथिंबीरीची पण चव खूप छान लागते आणि दिसते पण छान. बघा तेल झालेलं आहे छान गरम, मस्त आपण थोडंसं 2 जिरे टाकून बघितलं होतं आणि ते झाले. त्याच्यानंतर आपण ते मोहरी घातलेली आहे मस्त. आणि बघा छान खूप अशी मोहरी छान तडतडलेली आहे आणि मोहरी तडतडली बघा मस्त. आपण थोडा वेळ देऊया, मोहरी तडतडली ना की ती तशीच छान वाटते. त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता घातलेला आहे आणि छान धुवून घेतलेला होता, पण ओला असेल तर जरा सांभाळून मग त्याच्यामध्ये आपण मिरच्या पण घातलेला आहे आणि थोडा आपण त्याच्यामध्ये शेवटी घालूया कोथिंबीरसुद्धा. आणि छान आपण याला असं मिक्स करून घेणार आहोत व्यवस्थित छान. थोडंसं मिरच्या अशा पांढुरक्या होऊ देऊया. बघा मस्त दिसते आणि आपण त्याच्यात हिंग पण घातलेलं आहे. बघा आपली फोडणी अशी रेडी आहे आणि आता आपण ती ओतणार आहोत. ओतणार नाही हो, मी चमच्यानेच छान आपण, कारण थोडीच फोडणी आणि थोडासा आपला ओतलं आणि थोडी फोडणी जास्त झाली होती, ते बरं नाही दिसणार म्हणून चमचा चमच्यानेच घातली आहे. बघा मस्त कढीपत्ता, कोथिंबीर आणि मिरच्या छान दिसते की नाही. आणि किती झटपट रेसिपी आहे. आणि उरलेलं जे इडली डोसाचं बॅटर आहे आपण त्याची केलेली आहे. म्हणजे आपलं ते वाया पण नाही जाणार, फ्रीजमध्ये ठेवून ठेवून 1-2 दिवस होऊन जातात. प्रत्येका घरी आहेच हीच गोष्ट होते. बघा अशा पद्धतीने मिरच्या पण छान आपण सर्व केलेल्या आणि आपला हा मस्त बघा स्पॉन्जी स्पॉन्जी इडली डोसा बॅटरचा ढोकळा रेडी आहे. आणि तुम्हाला मस्त एकदा ना छान मस्त असे सर्विंग पण करून दाखवते, किती छान दिसतोय ना. आणि आजकाल म्हणजे या इडली डोसा बॅटरच्या ढोकळ्याचा सँडविच ढोकळा पण म्हणतात. एक इडली डोसा बॅटरमध्ये असतं आणि वरून खमण आपला ढोकळा असतो. मग अशा पद्धतीने मस्त खूप छान झालेला होता आणि पोटभर देखील झालं होतं. थोडंच खाऊन पण खूप वेळपर्यंत भूक नव्हती लागली. So this is I called it a healthy recipe. आणि मस्त आता तुम्हाला एक प्लेटिंग करून दाखवते खूप छान. आणि बघा कमीत कमी वेळात उरलेल्या साहित्यामध्ये इतकी छान अशी रेसिपी झालेली आहे. एकदम रेस्टॉरंट स्टाईल पण तुम्ही म्हणू शकता. पांढरा पांढरा ढोकळा म्हणा, इडली डोसा बॅटरचा ढोकळा म्हणा, आणि खूप मस्त झालेला होता. बरं मी सांगते तुम्हाला, तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. आणि मस्त असा एन्जॉय करा इडली डोसा बॅटरचा ढोकळा, पांढरा ढोकळा. आणि खूप मस्त, खरंच खरंच खूप छान आहे, अप्रतिम लागणारी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे. 10 ते 15 मिनिटात झालेलं होतं, काहीच जास्त करायचं नाही आहे. आणि बघा मस्त आपली ही रेसिपी रेडी आहे. बघा अशा खूप सुंदर दिसते. तुम्हाला आणखी क्लोजअप दाखवते. आणि बघा आहे की नाही, मस्त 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 झालेला आहे. चला आता या व्हिडिओचं इथेच करते. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मस्त एन्जॉय करा, कारण खवय्ये आहोत आपण, खवय्येगिरी करणारच. बघा आता या व्हिडिओचं इथेच करते. चला, श्री स्वामी समर्थ.